Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
वक्फ बिल वापस लो, वापस लो. वक्फ बिल वापस लो, वापस लो.
लो, वापस लो.
वक्फ बिल वापस लो, वापस लो.
वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो.
All India Muslim Personal Law बोर्डने वक्फ अधिनियम दोन हजार पंचवीसच्या विरोधात देशव्यापी बत्ती गुल आंदोलनाची घोषणा केली. या आंदोलनाअंतर्गत तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते सव्वा नऊ या वेळेत मुस्लिम समुदायाला आपल्या घरातील, कार्यालयातील आणि व्यावसायिक केंद्रातील लाईट्स पंधरा मिनिटांसाठी बंद करण्याचे आवाहन करण्यात आले होते. बोर्डाने हे आंदोलन वक्फ बचाव संविधान बचाव अभियानाचा भाग म्हणून पुकारले असून हा कायदा संविधान विरोधी आणि भेदभावपूर्ण असल्याचा दावा केला आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीसच्या विरोधात All India Muslim Personal Law बोर्डने पुकारलेले बत्तीगुल आंदोलन सोलापूर शहरात शंभर टक्के यशस्वी ठरले. या आंदोलनाला मुस्लिम समुदायाने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला. एक आवाज एक आंदोलन बत्ती गुल या घोषवाक्यासह रात्री नऊ ते सव्वा नऊ या वेळेत शहरातील मुस्लिम बांधवांनी आपल्या घरातील आणि व्यवसायातील विजेचे दिवे बंद ठेवले. या शांततापूर्ण निषेधाने वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध दर्शवत केंद्र सरकारच्या धोरणाविरुद्ध एकजुटीचे प्रदर्शन केले. सोलापूरच्या जनतेने या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा देऊन आपली एकजूट दाखवली आहे. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या यशस्वी आंदोलनामुळे सोलापूर शहराने वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधातील आपला आवाज बुलंद केला आहे.
अस्सलाम वरहमतुल्लाह. माशाअल्लाह, जिस तरीके से हमारे बड़ों ने जो है हमारे को इत्तला दी थी, उंगली कटाकर जो है शहीदों में जो है मिलने का मौका मिला था. अल्हम्दुलिल्लाह, हम बड़ा तो काम नहीं कर सकते, लेकिन हमने जो है हमारे बड़ों की जो है इत्तबा करके जो है ये जो है सबूत दिया है, एक एकता का सबूत दिया है.
All India Muslim Personal Law Board की जानिब से मुल्क के अंदर जो है बत्ती गुल प्रोटेस्ट का ऐलान किया गया था. उसके मुताबिक जो है आज बरोज़ बुध तीस तारीख को बाद नमाज ईशा नौ बजे से लेकर सवा नौ तक प्रोटेस्ट किया गया है.
और ये काला कायदा कैंसिल होना.
और ये वक्फ कानून जो बनाया गया है, हम इसकी खुलकर जो है मजम्मत करते हैं और इसका जो है ज़ाहिर निषेध करते हैं कि ये जो है काला कानून वापस लिया जाए. हम इसका खुलकर जो है ज़ाहिर निषेध करते हैं और जिस तरह से हमारे बड़ों ने हमें कहा है, उसके मुताबिक हमने जो है अमल किया है और भी इंशाअल्लाह ताला आगे जो है बड़े जैसे जैसे कहेंगे, उस पर हम जो है अमल करते रहेंगे. जैसी बड़ों की गाइडलाइंस आती रहेंगी, हम उसके मुताबिक अमल करते रहेंगे इंशाअल्लाह.
खाली वो थाला नहीं.
बोलो बोलो.
जाए.
हम खाली थाला नहीं बजेंगे, वो लोग बोलेंगे खाली हम ऐसा करेंगे.
और एक बार नारा कि वक्फ बिल वापस लो, वापस लो.
वापस लो, वापस लो.
और वक्फ बिल वापस लो.
वक्फ बिल वापस लो, वापस लो. वक्फ बिल वापस लो, वापस लो.
लो, वापस लो.
काला कानून वापस लो, वापस लो.
वापस लो, वापस लो.
जो है जो है पास ना करें, यही बोलने जाते हैं बस.
हाँ.
हे वक्फ बिलचा जे मॅटर आहे ते फक्त मुस्लिम समाजासाठी आहे बरं का. हे फक्त मुस्लिम समाजासाठी आहे. हे रद्द करायला पाहिजे. आम्ही जाहीर इथं नि- निषेध करायला इथं शेकडो लोक आमचे जमा आहेत. इथं निषेध व्हायलाच पाहिजे या या वक्फ बोर्डचा आणि निषेध आम्ही करायला इथं थांबलो आहे. शेकडो लोक आमचे तयार आहेत. तुम्ही कुठं म्हणतील तिकडे यायला आम्ही निषेध करतो. वक्फ बोर्ड वापस लो.
काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो. काला कानून वापस लो, वापस लो,
वापस लो.